नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा कशी करायची ते मी सांगणार आहे. नवीन वर्षातील येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. दरवर्षी 14 जानेवारीला आपण मकर संक्रांत साजरी करतो. मकर संक्रांतीचा दिवस हा 3 दिवस चालतो. पहिल्या दिवशी भोगी असते तर दुसऱ्या दिवशी संक्रांत असते. संक्रांत म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा अर्थ घेतला जातो. तर तिसऱ्या दिवशी करिदीन म्हणतात. तर करिदीनला किंक्रांत असे सुद्धा म्हणतात. किंक्रांतपासून रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचे बोरनान केले जाते. तर मकर संक्रांतीला सुगड पूजा करतो. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर त्यासाठी आपल्याला काही भाज्या लागणार आहे. तर इथे मी वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, घेवड्याच्या शेंगा घेतल्या आहे, गाजर घेतलेला आहे. तसंच सुगड पूजेला गव्हाच्या ओंब्याला खूप महत्त्व आहे, पण इथे माझ्याकडे गव्हाचे ओंब्या नाही आहे म्हणून मी इथे गहू घेतलेले आहे. हरभरा घेतला आहे, बोरं घेतलेले आहे. तसेच भुईमुगाच्या शेंगा घ्यायच्या आहे, पण भुईमुगाच्या शेंगा नसेल तर इथे शेंगदाणे मी इथे घेतलेले आहे तरी पण चालेल. तसंच आता पूजेसाठी इथे आपल्याला सुगड लागणार आहे. 5 सुगड इथे लागणार आहे. तुम्ही बघू शकतात, याला मातीचे सुगडसुद्धा असे म्हणतात. तर आता इथे तुम्ही कधी पण बघून घ्यायचं आहे. जेव्हा आपण विकत घेतो ना तर तेव्हा कधी पण हे सुगड बघून घ्यायचे की कुठे क्रॅक गेला आहे का, कुठे छिद्र आहे का, त्यामुळे नीट असे सुगड हे बघून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हे 5 घेतलेले आहे. तसेच बाजारात काळ्या रंगाचे पण सुगड मिळतात, तर ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. आणि एक पंती लागणार आहे, त्यामध्ये तीळ घ्यायची आहे. तसंच इथे तिळगुळ घेतलेला आहे. आणि आता इथे 5 हळद, 5 सुपाऱ्या, 5 खारी घेतल्या आहे, 5 बदाम घ्यायचे आहे, तसंच 5 लवंग आणि 5 वेलची आणि या व्यतिरिक्त फुलं आपल्याला लागणार आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला सुगड पूजा करायला लागणार आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया पूजा कशी करायची. तर त्यासाठी इथे सर्वात पहिले एक पाट घ्यायचा आहे. पाटावर एक स्वच्छ लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड अंथरायचे आहे. आता सर्वात पहिले इथे दीपपूजन करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे पाटावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदूळाला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. हळद कुंकू वाहून झाल्यावर आपल्याला इथे दिव्याची पूजा करायची आहे. तर त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यावर त्याला अक्षता हळद कुंकू वाहायचे आहे. तसंच खालील एक मंत्र म्हणायचा आहे, हे दीप देवा मला नेहमी सुखी ठेव. जोपर्यंत हे पूजन चालू आहे तोपर्यंत आपण शांत किंवा स्थिर प्रज्वलित राहा आणि यांना दिव्याला फूल वाहायचे आहे. तर अशा प्रकारे हे दीपपूजन करायचे आहे. नंतर कोणत्या पण पूजेची सुरुवात ही गणपतीच्या स्थापनेनेच होते. तर त्यासाठी इथे एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर हळद कुंकू वाहायचं आहे तांदळावर आणि नंतर गणपतीची मूर्ती इथे ठेवायची आहे. जर गणपतीची मूर्ती नसेल तर सुपारी ठेवली तरी चालेल. नंतर गणपतीला हळद कुंकू वाहायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि दुर्वा वाहायच्या आहे आणि म्हणायचं आहे ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असं म्हणायचं आहे. तर आता नंतर गणपतीची स्थापना झाल्यावर आता इथे हे सुगड घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता, याला मातीचे बोडके सुद्धा असे म्हणतात. तर आता याला पांढरा असा धागा बांधून घ्यायचा आहे, 5 वेळा असं बांधायचं आहे, तुम्ही बघू शकतात. अशा प्रकारे 5 वेळा हे दोरा धागा बांधून घ्यायचा आहे ह्या सुगडला. तर सगळ्या पाचही सुगडला अशा प्रकारे मी बांधून घेतलेला आहे. आता इथे हे मातीचे बोडके इथे घेतलेले आहे. आता इथे पाट घेतलेला आहे, पाटावरच आता इथे 5 ठिकाणी थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहे. तर इथे मी असे थोडे थोडे तांदूळ ठेवून घेते, त्यावर आपण ते मातीचे बोडके ठेवणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांना तिळगुळ देऊन साजरा केला जातो. तसेच या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. तर आता इथे 5 ठिकाणी तांदूळ ठेवल्यावर त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. पहिले हळद कुंकू वाहून झाल्यावर यावर जे सुगड होते ते सुगड ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे सुगड ठेवून देते आहे, त्याच्यावर पाची सुगड ठेवायचे आहे. आता ह्या सुगडला सर्वात पहिले हळद कुंकूचे 5 ठिकाणी बोटं ओढायचे आहे. तर अशा प्रकारे हळद कुंकूचे 5 बोटं पाची बाजूने, हळद कुंकूचे पाची बाजूने बोटं ओढून घ्यायचे, खालून वरती ओढायचे आहे, हे लक्षात ठेवा. तसं अशा प्रकारे मी पाची ठिकाणी हळद आणि कुंकूचे खालून वरती बोटं ओढून घेत आहे. तर असे पाची जे सुगड आहे ते पाची सुगडला हळद कुंकूचे बोटं असं लावून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकतात. आता इथे हे ज्या भाज्या आहेत त्या भाज्या आपल्याला ह्या सुगडमध्ये ठेवायच्या आहे. तर थंडीच्या दिवसात शेतात जी पिके निघतात ते सर्व या मातीच्या बोडक्यात भरून त्या बोडक्याची पूजा केली जाते. तर यालाच सुगड पूजा असे म्हणतात. तर या मातीच्या बोडक्यामध्ये सर्वात पहिले मी घेवड्याची शेंग आहे ती मी यामध्ये घातली आहे.
प्रत्येक बोडक्यामध्ये घालायची आहे. तसंच त्यानंतर वाटाण्याच्या शेंगा आहे, त्या वाटाण्याच्या शेंगा मी यामध्ये एक एक घालत आहे. नंतर इथे मी गाजर घेतलेला आहे, तर गाजर यामध्ये घालायचं आहे. ज्या भाज्या तुमच्याकडे असतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकतात. नंतर आता इथे गहू घेतलेले आहे, तर हे गहू या मातीच्या बोडक्यामध्ये घालून घ्यायचे आहे. या सुगड पूजेला सर्वात महत्त्वाचे म्हणजे गव्हाच्या ओंब्या किंवा गहू असेल, हरभरे, तसंच गाजर, वाटाणा, घेवडा यांना खूप महत्त्व आहे. नंतर आता इथे जे शेंगदाणे आहे ते शेंगदाणे मी यामध्ये घालून घेते. माझ्याकडे भुईमुगाच्या शेंगा नाही आहेत म्हणून मी शेंगदाणे यामध्ये प्रत्येक बोडक्यामध्ये घालून घेत आहे. आता इथे हा हरभरा आहे, हा हरभरा प्रत्येक बोडक्यामध्ये घालायचा आहे. प्रत्येक भागात सुगड पूजा करायची पद्धत ही थोडी वेगळी असू शकते. तर अशा प्रकारे प्रत्येक बोडक्यामध्ये हे हरभरे घालून घेतले. नंतर इथे बोर आहे, हे बोरं एक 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 मी ह्या प्रत्येक सुगडमध्ये घालून घेतले आहे. आता इथे एक दिवा घेतलेला आहे, ह्या दिव्यामध्ये तीळ घेतलेली आहे आणि या तिळामध्ये कुंकू घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही तीळसुद्धा प्रत्येक बोडक्यामध्ये थोडी थोडी घालायची आहे. तर अशा प्रकारे थोडी थोडी ही तीळ प्रत्येक बोडक्यामध्ये घालून घेत आहे. या पूजेला तिळाचं खूप महत्त्व आहे. नंतर आता या प्रत्येक बोडक्यामध्ये एक एक अशा प्रकारे मी एक एक दाणा घालून घेतलेला आहे. नंतर आता इथे लाडू घातला आहे. तिळाचा जो लाडू आहे तो तिळाचा लाडू एक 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 ठेवून देत आहे. तुमच्याकडे जर आवळा असेल तर तुम्ही आवळासुद्धा यामध्ये घालू शकतात. अशा प्रकारे आता या प्रत्येक सुगडला हळद कुंकू वाहायचं आहे. यामध्ये मी तिळगुळ, तिळाचा लाडूसुद्धा घातला. तसंच आता हळद कुंकू वाहायचं आहे. नंतर प्रत्येक सुगडला आता फूल वाहायचं आहे हळद कुंकू वाहून झाल्यावर. तर इथे प्रत्येक सुगडला मी इथे फूल वाहून घेत आहे. आता इथे आपली ही सुगडची पूजा झालेली आहे. आता इथे मी 5 पानं ठेवणार आहे. इथे मी दोन दोन करून असे 5 पानं घेतलेले आहे. 5 अशा प्रकारे मी ठेवत आहे.
5 पानं ठेवल्यावर आता इथे ह्या प्रत्येक पानावर सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यावर प्रत्येक पानावर इथे आता मी हळकुंड ठेवते आहे. 5 पानांवर हळकुंड ठेवून घ्यायचं आहे. नंतर खारीक ठेवायची आहे प्रत्येक पानावर. तसंच आता इथे बदाम वाहायचा आहे प्रत्येक पानावर. इथे अशा प्रकारे बदाम मी ठेवून घेतला. नंतर लवंग ठेवायचा आहे पाचही पानांवर आणि वेलची ठेवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक पानावर मी ठेवून घेतलेला आहे. नंतर आता याला फूल वाहून घ्यायचं आहे प्रत्येकाला. फूल वाहून झाल्यावर हळद कुंकू वाहायचं आहे. हळद कुंकू आणि थोडेसे तांदूळ असे वाहायचे आहे. इथे आता हळद कुंकू तांदूळ थोडे वाहून झालेले आहे. आता अशा प्रकारे आपली ही सुगडची पूजा झाली. आता इथे मी नैवेद्य दाखवणार आहे. नैवेद्य इथे साठी मी इथे एक चौकोन बनवते आणि इथे मी तिळगुळ ठेवत आहे आणि तिळाचे लाडू मी ठेवत आहे. जर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. किंवा इथे आता मी जो दिवा होता तो दिव्यामध्ये आपण तीळ ठेवलेली तो दिवासुद्धा इथे ठेवायचा आहे. आणि आता इथे घंटी वाजून अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. तशा प्रकारे ही आपली सुगडची पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर अशा प्रकारे ही संक्रांतीला पूजा केली जाते, सुगड पूजा. तर आता इथे या दिवशी संक्रांतीचा सण हा म्हणजे काय की सूर्यदेवाला अर्पण आहे, म्हणून सकाळी पहिले सूर्यदेवाला पाणी वाहायचे, मग नमस्कार करायचा असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरायण येते. या दिवशी दान व दक्षिणा याचे विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहांचा राजा सूर्यदेव आपला मुलगा शनिदेवाला भेटायला येतो. तर तुम्हाला ही माझी सुगड पूजा कशी वाटली ते मला नक्की सांगा. आता हे सुगडचं काय करायचं, तर सुगड जे असतात ते पूर्ण पूजा झाल्यावर नंतर आपण हळदी कुंकू करतो. तर हळदी कुंकूमध्ये बायांना वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. तर एक तुम्ही तुळशीसाठी ठेवू शकतात.